व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आता फक्त कीर्तनाचा नाद या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका.
जे घरदार सोडून, आपल्या घरातलं वैभव सोडून, घर एवढे बांधलेले सोडून इथं आलेत. कुठं आलेत? इथं आलेत. रस्त्यात. कशात आले ते? रस कशात आहे? ज्याच्यात रस आहे त्यात आले. आणि जिथं रस विकत घ्यावा लागतोय त्या रसामध्ये माणूस चार रेंज असतात त्या मोबाईलला. कोण्या? जी देशी विकतात त्यांनी घरं बांधली आणि जी देशी पितात त्यांनी घरं विकली. प्याला पिवा हरिनाम का, सारी जिंदगी सुधर जाएगी. अरे जाम पर जाम क्या पीते हो, आधी रातर उतर जाएगी. ए पिणाऱ्या माझ्या भावा, ज्यांनी दारू विकल्या त्यांनी बंगले बांधले, चार चाकाच्या गाडीत फिरायले आणि जे प्यायच्या नादी लागलं त्यांनी गाडी गहाण ठेवली. एवढंच नाही, आपल्या प्रपंच नीट व्हावं म्हणून गडी माणसं बाईच्या गळ्यातली मणी काय असेल ते घेतात, सोनारकडे गहाण ठेवतात आणि स्वतःची आई सारामी करतात. प्रपंच नाही मोठा झाला तर हरकत नाही, पण माझ्या माईच्या गळ्यातलं मात्र कधीच सोनं मोडू नका. हे फक्त तुम्ही कीर्तन खूप ऐकले, सप्ते खूप झाले, मंदिर भरपूर झाले, गळ्यात माळा पाच पाच झाल्या. मन शुद्ध तया काय करशी माळा. माळी घालून घोळ करण्यापेक्षा माळी नाही घातलेल्या बऱ्या गाड्या हो. स्वामी समर्थाच्या पुढे शिवाय आज आणि गणपती बाप्पा आहे आणि अशी गणपतीची मूर्ती तुम्ही सजून आणली. पण ए माझ्या माईबापा हो, थोडं पुढं नंतर सांगेल, आत्ताच नाही सांगेल. मग असा हा उपक्रम तुम्ही इथे आलात. आत्ता तुम्ही किती मोठ्याने म्हणतात आणि किती अंतकरणातून म्हणतात गज भगवंताचं नामाचं चिंतन, तेवढं मला ऐकायचंय. तुम्ही कोणी म्हणू नका. एक माईकवाले हो, थोडं माझंही माईक बंद करा. नाही नाही, हे म्हणते ना मायकाला पैसे आम्ही देतो तर महाराज लईच ओढत येत. हा, माझा आवाज बंद करा. एका किडनी जगायलोय, बंद करा ते, काय नाही. हा, हर हर वा, घालीन लोटांगण भरपूर पटांगण. लावा, लावा. घालीन लोटांगण भरपूर पटांगण. पण एक दिवस असा येईल उद्धवा, वाजवणारा उद्धव, बोलणारा बी उद्धवा.
नका, सरकार पडलं त्या उद्धवाचं. ते उद्धव तिकडे पाडला आणि 2022ला हा उद्धव शिवपुराण कथा करत असताना ऍक्सिडेंट झाला, दृष्टी गेलती. पण ह्या अध्यात्माची ताकद काय? अध्यात्माची ताकद, दृष्टी दवाखान्यात सांगितलं येणार नाही, जालन्याला सांगितलं येणार नाही, मुंबईला सांगितलं येणार नाही. पण ब्रह्मनाथा, ब्रह्मानंदम परमसुखदम, ज्या महादेवाच्या साधना केल्या, ज्या देवीच्या साधना केल्या आणि ज्या दत्त स्वामी समर्थाच्या साधना केल्या, चैत्र पौर्णिमेला 3 महिन्यानंतर मला दृष्टी यायला लागली आणि आज दृष्टी आली. विज्ञानाच्या मागे किती पळा, ज्ञान विज्ञान सहितम यज्ञात्वा मोक्षयिष्यसि शुभात. गीता सांगते गीता. म्हणून आता तुम्ही घरदार सोडून आलात माय बापा हो, सर्व तरुण पोरं हो, भावी भक्तांनो. मग इथं आलोत ना आपण, जर पुंडलिका म्हणले किंवा नामचिंतन नाही केलं आणि टाळ्या नाही वाजवल्या, महाराज नाही बघायचं नाही बघू द्या, टाळकरी नाही बघायचं नाही बघू द्या, पण तुम्हाला दोन बघायले आता दोघ जण. कोण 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 कोण? चंद्रस्योदय, ज्या चंद्राचा उदय होत असताना माझ्या गणपतीला जीवदान दिलं. कोणाला? चंद्रोदय होत असताना भाद्रपद मासामध्ये, तो संस्कृत श्लोक आहे या, पण तुम्हाला मराठी सांगतो, पुन्हा सांगणारच आहे ते. भाद्रपद मासामध्ये चतुर्थीच्या दिवशी सायंकाळचे झाल्यानंतर चंद्रोदय होतोय, त्यावेळेस माझ्या गणपतीला जीवदान मिळालं. मग तुमच्या माझ्यासारखं जर जीवदान पाहिजे असेल तर तुम्हाला चंद्रही बघतोय आणि ज्या पृथ्वीवर तुम्ही आम्ही बसलो तीही बघते. हर हर वा. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, विठाला विठाला. माता पितियासी करीत जो पूजन किंवा करीतो नमन, माता पितियासी करीतो नमन, धन्य त्याची पुण्य जगी. माता पितियासी करीतो पूजन, धन्य त्याचे पुण्य लोकी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी पुण्यमय पावन क्षेत्र, या धर्तीवरती वस्ती केलेलं गाव, त्याला ब्राह्मणगाव असं म्हणतात. ब्रह्मवाडी ना? ब्राह्मणवाडी, हा. ब्राह्मणवाडी या भूमीमध्ये अनेक वर्षापासून ऐकतो मी, जवळजवळ 15 एक वर्षापासून ऐकतोय गावाचं नाव. पण आज योगायोगाने भेटीगाठी तुमच्या आमच्या झाल्या. जे अमोल आणि उद्धव अगदी लहान लहान होते, मी या भागात कथा करायचो, पाथरगाव वगैरे ह्या परिसरामध्ये. त्यावेळेस, होय सोळंके महाराज, बरोबर आहे ना? त्यावेळी आपली भजनी वगैरे यायची तिथं. आणि लहान होते, पण योगायोगाने आज इथे येण्याचा योग. कल्की गणेश मित्रमंडळ, काही जण दिंडीमध्ये आलेले होते. कुठे राजू? हां हां, राजूभाऊ आधी करून ही मित्र कंपनी दिंडीमध्ये आलेली होती. दिंडीत त्यांनी 15 दिवस सेवा केली. नेमकं महाराज क्वालिटी मधला आहे का नुसतं ह्याच्यातला आहे, त्यांनी बघितलं, म्हणून हे मॉडेल इथं आणलं तुम्हाला दाखवायला.
ही मॉडेल इथं आणलं दाखवलं. 2 वर्षापासून दिंडीत येतात बरीच जण. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझारे. विनेकरी माझ्याकडे लईच बघायला काय मिळेल? हार देऊ का? देतो बाबा, देतो. नाही नाही, बऱ्याच जणाला असं आहे हो की महाराज हार कामून गळ्यात लवकर काढी नाही. देतो देतो बाबा, तसं काय नाही. विठाला विठाला. जे हार मानतं का ते 3 वेळेस जन्माला परत ह्या जन्मात आलेला उद्धव आहे हा. 3 वेळेस इथून जे फाडलेलं किडनी काढलेली पार इथपर्यंत दोन इथं ऑपरेशन झालं आणि त्याच्या अगोदर आनंदी शिक्षण घेत असताना त्यावेळेस बी असंच ऑपरेशन. आणि एक सांगू का, लटका व्यवहार का म्हणलो, पारमार्थ आल्यानंतर लटका भोजन कधी करायचं नाही. लटका भोजन केलं आणि लटक्या पोत्या वाचल्या तर त्याचा परिणाम त्याच्या घरात त्याला भोगावा लागतोय. ज्या लहानपणी तुम्ही आम्ही टीव्हीवर मालिका बघायचो किंवा ते रामायण बघायचो त्या काळात, आहे का नाही, कुणाची तरी टीव्ही असायची आणि त्याच्या दारात घरात लेकरं कोणी बघाय आले, गारदात करायला, हा भाई! पण देवाला सहन झालं नाही आणि आज गरीबाच्या घरात सुद्धा मोबाईल आला. आला का नाही? त्याला काय म्हणते? सेल्फी, सेल्फी. हा, मला इंग्लिश येत नाही, आपलं शिक्षण कमी आहे. सेल्फी. आपला फोटो म्हणलं की असं हा चेहरा कसा करतोय बघा, अगोदर तुमच्याकडे बघतो आणि दुसऱ्याचा फोटो आला, खडुळ्याचं आतीच.
आणि लय हुशार माणसं. अंगठ्याला किंमत पहिल्या काळापासून आहे. जुन्या काळात तुमच्या लहानपणी तिथं आहेत बरेच आहेत तिथं काही. जुन्या काळात जर सही देता येत नसेल तर काय देत होते? आणि एवढं BL MM की कॉम मोकार शिकून ते पदवी मला माहित नाहीत ना. MA मला लवकर लक्षातच आलं नाही. आणि एका ठिकाणी मला बी नेलं पाहुणे म्हणून, पोरगं म्हणलं महाराज मग शिक्षण MA झाले. मला काय सुधारणा, ते पोरीचा बाप म्हणते महाराज काय शिक्षण झाले? मला कोपरे काही कमी मार, तुला पोरगी तिथं द्यायची पण मला कोपरे कमी मारायला कम पोर पोरगी करायला. मला काय पदवी सांगा ना. मला ह्याचा काय एवढा अभ्यास नाही. म्हणलं सांगतो सांगतो. म्हणलं मी मराठीत म्हणलं एम म्हणजे मोकार, एम म्हणजे येड, MA. पण या धार्मिक क्षेत्रातला अनुभव बघा, ज्या काळात आपण टीव्हीवर बघायचो, आज आपण सर्वजण टीव्हीवर गेलो का नाही? मोबाईल रूपी ते युट्यूबवर गेलो का नाही? आणि सध्याचा समाज युट्यूबमध्ये 2-3 पॉईंट ऐकतोय आणि कीर्तनाच्या तारखा त्यांच्या घेतोय, घेतोय का नाही? नाही माझ्या मायबापा ऐका, जर धार्मिक क्षेत्रातून आपल्या जीवनात अनुभव येत नसेल तर गोड प्रमाण दिलं ब्रह्मानंदांनी. कोणतं? प्रेमाविन भजन नाकाविन मोती अर्थाविन पोती वाचून काय. काय वाचायचे मग, कशासाठी करायचे? मग वाचता येत नाही ना. हो, मग एक करा, प्रेमाने ऐका फक्त. भावे विन भक्ती आणि बळी विन शक्ती.
बोल.
तुम्ही कोणीच बोलत नाही पण आमच्यात आम्ही बोलतो कसं बघा. आता हे दोघं चाल चाल म्हणत होते, लय चालीवाली हे दोघं चाल म्हणाले, पण 8 दिवस सप्त्यामध्ये 7 दिवस यांच्याच चाली झाल्या महाराज. पण माझ्यासारख्याला चाल दिली नाही त्या गावकऱ्यांनी. आणि नेमकं हिने टाळ वाजवत होता, टाळ खाली सोडला, करत होते. मी शेजारच्याला बघा, पापी कोण आहे? दारुड्या पापी. या जगात दारुड्या पापी नाही. 135 लोकांच्या दारू सोडून त्यांना धार्मिक क्षेत्रामध्ये आणले. माझा परमार्थ, मी धन कमवलो नाही जीवनात, फक्त काय केलं सांगतो. मग खरा पापी कोण आहे? धार्मिक क्षेत्रात येतो, पोत्या पुराण ऐका येतो आणि ह्याच्या त्याच्याकडे काना डोळ्याने बघतो. आणि ह्या दोघांची चाल चुकली, ताल स्वर गेला. त्या तालामध्ये याच्यामध्ये तुमचं समजा झालं मागं पुढं, पण मला सण होत नाही ना, लगेच शेजारच्याला सगळं. मग हे कोणी बघितलं? त्यांनी बघितलं सूर्यचंद्राने. सांगू माय बाप, मंदिरात जाऊन ह्याचे त्याचे द्वेष मत्सर करण्यापेक्षा, कुठं कुठं तीर्थयात्रेला जाऊन याच्या त्याच्या कुचा निंदे ऐकण्यापेक्षा, एखाद्या कीर्तनाला जाऊन याचे त्याच्याकडे दोष वाईट नजरेने बघण्यापेक्षा, ठाईच वैसोनी आवडी अनंत, असा हा उत्सव सोहळा. आणि या गणपती उत्सवाच्या निमित्ताने प्रेम वात्सल्यातून या प्रोग्रामचं आगमन चांगलं. इतर ठिकाणी पैसा खर्चण्यापेक्षा 7, 8, 10, 10-12 जणांनी मित्र कंपनी तरुण मंडळींनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आता किती तुमच्यासारख्या बसणाऱ्या माणसाला असं वाटते, पोरं काही बी करायले. आता हे कीर्तन ठेवल्याच्या नंतर, हे भजनी मंडळ आम्ही आल्याच्या नंतर तुम्हाला बरं वाटायलंय का नको वाटायले? हा, बरं वाटायले? नको वाटत असेल तर चला गावाकडे. काय त्याला होय? आता आहे का? मग कौतुक वाटी नाम मंगळाचे. गणपती बाप्पांचं नाव सुद्धा उत्कृष्ट ठेवलं बरं का. काय नाव आहे? कल्की. आणि या मंडळाच्या वतीने या प्रोग्रामाचं आगमन, तरुण मंडळीला लाख लाख शुभेच्छा. ए पोरांनो, तुम्ही हा उपक्रम, तुम्ही जे 7, 8, 10 जण जे आहेत ना, मतभेद स्वतःमध्ये येऊ देऊ नका. एखाद्या कोण चुकलं, त्याला समाजात त्याला अपमान करू नका. बैठकीमध्ये तुम्ही 10 जण बसा आणि एकत्रित म्हणायचं, "ए, ते महाराजाला हार घालत असेल तो बुक्का शहाटन लावायचं ना, ते हार का?" हे कुठं सांगायचं? इथंच नाही सांगायचं. कुठं सांगायचं? बैठकीत. हार घातला. आता हे आमचे फोटोवाले, कॅमेरामन, काय म्हण? नाही, काय म्हण, तुमचं नाव काय? कॅमेरा मन. हे फोटो काढत नाही, यांची बघा कला कशी आहे. बरोबर नाही? तुम्ही काय करायला होता पुढच्या माणसाला? गाडी, हसा, बघा म्हणता का नाही तुम्ही? बरोबर आहे की नाही? आणि समजा त्याचे ते बघत असताना डोळे मचकले का तुम्ही म्हणता, "काय राव तुम्ही का नाही, डोळे बंद झाले, अंगावर फटून गेले, परत परत रिटर्न." मग अपमान कुठं? विद्यार्थी आपल्याकडे शिकायला आला, विद्यार्थ्याचा समाजामध्ये अपमान करायचा नाही. मंडळाने आपापल्या जे 10-5 जणांचा ग्रुप आहे, कधीच मतभेद येऊ देऊ नका. काय कमी जास्त पडलं तर सांभाळून घ्यायचं एकमेकाला. सांगू मायबाप, एकीचं बळ जर मिळवायचं असेल तर ह्याच साधनेतून होतं. मग ही जी साधना तुम्ही उभा केली या, किती वर्ष आहे? दुसरं वर्ष. दुसऱ्या वर्षामध्ये पदार्पण केलं. आपल्या वाडवडील आई मातांना असं वाटावा की लेकराबाळांनी गणपती उत्सव ठेवला का, लई चांगलं झालं. बघा, लेकराबाळांनी गणपती उत्सव ठेवला आणि एक दोन कार्यक्रम केले, काय मस्त कार्यक्रम केले, बरं वाटलं ना. आणि वयोवृद्ध माणसं आले की आशीर्वाद मिळतो अमोल. काय मिळतो? आशीर्वाद मिळतो. आणि ती नवीन एक फॅशन निघाली ब्रह्मानंदजी, कोणती? तिकडे कॅसेट लावायची आणि लेकरं बाळ आपलीच लेकरं आपली पुढे नाचवायची.
आपल्या लेकराचं आपण वाटोळ करायलो का जग? होय महाराज, बरोबर आहे का? काढा 5 रुपये मग. ऐका, मग इतर गाण्याच्या नादावर आपली लेकरं नाचण्यापेक्षा आणि ह्या जे 10-5 जण मित्रमंडळींनी जमा करून येले, यांना 10-5 रुपये आपण मदत करणार आहेत का नाही? करणारच आहेत. ऐका ऐका, ए पोरांनो, पुढच्या वर्षी जर कार्यक्रम ठरला तर कीर्तन असो वगैरे नसो, मला ते कीर्तन मिळावं म्हणून मी एवढं काही नाचलो नाही. कीर्तन मला जास्त भेटावं म्हणून मी कधी विनोद करीत नाही. कीर्तन भेटावं म्हणून मी लोकांचे मध्ये मध्ये नाव जास्त घेत नाही. का? ज्याच्यासाठी जीवनदान मिळाले त्याचं नाव घ्यायचंय मला जास्त. आणि 4 माणसातून, 1000 माणसातून एक माणसाच्या जरी जीवनामध्ये माझा विचार एक जर पटला ना, बस माझ्या जीवन जन्माचं सार्थक झालं. नुसतं हसून गावाकडे जाण्यासाठी मी करत नाही, मोठे पण नाही. का? माणसामध्ये परिवर्तन व्हावं म्हणून कीर्तन आहेत. मानवामध्ये, समाजामध्ये परिवर्तन व्हावं, जातपात निघून जावं आणि सर्व समाजाने याच्या धार्मिक क्षेत्रात एकत्र यावं आणि त्यांनी समाजाशी एकरूपाने वागावं, मरेपर्यंत निष्ठेने वागावं. याच्यासाठी सप्ती असते. सप्ताह कशासाठी? आम्ही म्हणतो सप्ताह आहे, पण 8व्या दिवशी का आला असतो? ही किती सूत्र लागत आहे का बघा. नाही लागत, नाही लागत. मग 7व्या दिवशीच भागवत झालं आणि 7व्या दिवशी शेवट व्हावा. ऐका माई बाप, खरा परमार्थ खूप बाजूला राहिलं. लौकिकांनी लोकांनी वर्णावं आणि 10-5 खेड्याच्या लोकांनी म्हणावं, काय आष्टीचा सप्ताह झाला बापा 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 बापा. मला इथूनच गाडी पाठवली, तुमच्या फाट्यावरूनच एक जणांनी गाडी पाठवली होती त्या काळात. पण आता काय नाही. ओसाड ओसाड उजाड जागा. का? मुकदम चांगला असला की कोयते चांगले राहतात, आणि मुकदम जर देशी राहिला तर कोयते सुद्धा. ऐका ना, धार्मिक क्षेत्रात गुरु बळकट असावा, गुरु करावा बळकट आणि त्याची धरावे मनगट. किंवा तुमच्या माझ्या जीवनातला द्वेष मत्सर काढण्यासाठी हा उत्सव आहे, हे गणपती उत्सव आहे, हे सण सुद्धा आहेत, हे सर्व गोष्टी आहेत मायबाप. आणि या मित्रमंडळांनी हे आयोजित केलं, ग्रामस्थांनी त्यांना सहकार्य केलं. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आता कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठला. या कार्यक्रमासाठी दिग्गज असे असणारी विभूती या ठिकाणी सर्व भजनी मंडळ यांच्या चरणी वंदन, तुम्हा सर्वांच्या चरणी वंदन. अभंग आहे. माता पिती यासी करीतो जो नमन, धन्य त्याची पुण्य लोकी. हा जो उत्सव आहे ही जगात पहिला कुणी केला?
हम्म?
लोकमान्य.
बोला बोला, बोलल्याशिवाय आपण नाही पुढे चालणार. लोकमान्य ऐका गाड्या हो, आपण लय अलीकडे इथं. कुठे इथं? अलीकडे इथं. थोडस मागं चला. मागं चला म्हणजे कुठं? तिकडं नाही मागं. पहावे पुराणी. पुराणात गेल्याशिवाय आपल्या प्रश्नाचं उत्तर भेटत नाही. लोकमान्य टिळकांनी आत्ता नंतर चालू केलं, पण लोकमान्य टिळकांनी गणपती पाण्यात बुडवायला लावला का? होय, आता आलो बघा मगाच्या पॉइंटवर. गणपती पाण्यात बुडवणं म्हणजे आपल्या घरादारात आपणच वाटोळ करून घेणं. हे उत्सव कोणी चालू केलंय तिथून मला सुरुवात करायची आणि पुन्हा माता पितेकडे यायचे. आम्ही गणपती बसवतो, गल्ली गल्लीत गणपती. आता परवाचं मी कीर्तन करून आलो, 12 गावाचा गणपती होता मंठ्याच्या पुढे, देवगाव खोने. हा, खोने देवगाव. सांगतो माय बाप ऐका, गणपती पाण्यात बुडवणं म्हणजे आपल्या धर्माचं आपणच वाटोळ करणं. मग गणपती पाण्यात बुडवायचं नसतोय. हे किती रुपयाला आणलं गणपती मित्रांनो? कमीत कमी 4000 रुपयाला गणपती आणला. जर दैवयोगाने तुम्हाला जर व्यवस्थित ठेवता असेल तर ठेवता ठेवा आणि पुढच्या वर्षी यांनाच बसवा. तुम्ही म्हणा विसर्जित काय करायचं, पण लोकमान्य टिळकांनी जे सांगितले का तुम्हाला मला पाण्यात बुडवा, नाही नाही, याच्या अगोदर थोडंसं मागं चला. मला 3 पॉईंटवर घेऊन जायचं. मला एक लोकमान्य टिळक तुम्ही सांगितलं मान्य, पण याच्या अगोदर गणपती उत्सव कोणी चालू केला? त्यांच्या अगोदर लोकमान्य टिळक, ती व्यासांनी. व्यासांना ग्रंथांची रचना करायची, व्यासांना ग्रंथांची रचना करायची. आणि ग्रंथाची रचना करण्यासाठी जसं आजचं कीर्तन ठोंबरे महाराजाचं करायचंय, मग तुम्ही कुणाला बोलवलं? ह्या टाळकऱ्यांना बोलवलं. नाही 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 म्हणले महाराज जरा असं आहे, महाराज जरा तसं आहे. माझ्यापेक्षा दुप्पट माणसं आणली. एक ढेरीवाला आणलं, म्हणजे काय ढेरी आहे का नाही? बघा ना, आणलं का नाही तुम्ही? तसं व्यासांना आता ग्रंथाची रचना करायची, मग कोण बोलवावं, कुणाला बोलवावं? मग आपलं धडाकात चाललंय, घरात काय कमी जास्त झालं, आसरा लागल्या आणि मुजा लागला आणि मसुबा लागला, खडुळ्या जातीचे लोक. मला सांगा, सरकार बोर घेतोय, सरकारने विहिरी खोदल्या. आता तरुण मंडळीला काय सुज्ञ मंडळी लक्षात येईल, सुज्ञ मंडळी तिथं. मला सांगा, सरकारने विहीर ज्या ठिकाणी घेतली, सरकारने गावात एखाद्या ठिकाणी बोर घेतला, तिथं आसरा बसवल्या का? हिंदूंनो, बसवले का? आणि तुम्ही आपण आपल्या स्वतःच्या शेतामध्ये बोर घेतो आणि बोर घेतला, विहीर खोदली. जुन्या काळात काय आल्या परंपरा म्हणून सांगालोय, हा, जी विहीर आटली दुसरी विहीर घेतली किंवा बोर आटला दुसरा बोर घेतला आणि तिथं आपल्या घरातल्या लोकांना ए पोरा हो, ए पोरा हो, पाणी लागलं का रे? आणि काय भागवत कर अमोल आता झालेत, ज्यांना ग्रंथातला आणखी श्लोकही माहिती नाही त्यांनी भागवत चालू केली. नुसती टिपणं बसवली, टिपणं ब्रह्मानंदजी नुसती टिपणं बसवली. 18,000 श्लोक आहेत, 18,000 श्लोक, एका एका श्लोकाचं 100-100 वेळेस मी जप केलेलं आहे म्हणून सांगायला तुम्हाला. कुठे जर भागवताला मला तर बोलवलं, मी अगोदर एक सांगत असतोय, ज्याला भागवताला सप्त्यामध्ये बोलवायचं असेल तर आरतीचे ऐकाय बसणारे दोन जोडी नवरा बायको जे आहेत ते कंटिन्यू 7 दिवस तेच पाहिजेत. बाकीचे मग समाज किती येईल ते येईल जाय जाऊ द्या. आणि आरतीला सुद्धा नियमाने का व्यास आपलं व्यासाने किंवा शुकाचार्याने राजा परीक्षित सांगितलं आज जरा तुझा बरं आष्टीला सांगितलं होतं का? राजा परीक्षित ते कुठे गेले नाहीत म्हणून त्यांचा उद्धार झाला. आणि आमचा एक जण म्हणतोय महाराज आपले तर भागवत लावलंय. म्हणलं तुम्ही कुठे? म्हणलं आष्टीत. आणि भागवत कुठे? गावाकडं. भागवत पाहून होईल का? आणि काय सांगितलं भागवत ऐकायला? ऐका जे तुम्ही भक्त बना अगोदर आणि मग भागवत ऐका. आणि तुम्ही 100 भागवत ऐका गड्या हो, त्याच्यामध्ये लसण कांदा जर खाता असेल तर आपलं भागवत कधीच श्रेष्ठ होणार नाही. मी सांगत नाही तुम्हाला, पुराणाचे उदाहरण देईन. मग परमार्थ करायचा आहे का? जाणीव नेणीव परमार्थ करा हो, <laughs> परमार्थ करा. गणपती बसवा, काय उत्सव करायचा तर करा, पण जाणीव नेणीव भगवंती नाही. जर ते आम्हाला बघायचं असेल, ते अनुभव घ्यायचा असेल तर काय करावं लागेल? व्यासांना, व्यास तुमच्या माझ्यासारखा अस्त्राकडे गेले नाहीत, व्यास कमी जास्त म्हणता मुंजाकडे गेले नाहीत, म्हसोबाकडे गेले नाहीत. आणि त्या व्यासांना ब्रह्मदेवाने सांगितलं, ए व्यासजी काय, मला भागवताचे महाभारताचं अधिक ग्रंथाचं रचना करायची आहे, काय करू? त्या महादेवाच्या पोराचं ध्यान करा. कोणाच्या पोराचं? महादेवाच्या. म्हणजे कार्तिक स्वामीचं. नग नग म्हणजे ते वाळून गेले. मग कोणाचं करा? लंबोदर पीतांबर गणपती तुझी ढेरी चमकातीन साऱ्या जगामध्ये. लांब ढेरीच, बर बर बर. पुन्हा कसं येतो आणखी तो? गणपती तुझी सोंड वाकडीन साऱ्या जगामध्ये. त्या गणपतीला ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि धियो यो न तन्नो दंती प्रचोदयात्. शाबरी मंत्र तो गायत्री मंत्र आपण त्याच्यामध्ये म्हणत असतो. एकदंताला बर त्यांना बोलायचं एकदंत दयावंत चार भुजाधारी त्यांना बोलवा. मग व्यासजी, त्या व्यासजींनी अनुष्ठान मांडलं. अनुष्ठान तपेविन दैवत आणि गुजेविन हित कोण सांगे? आम्ही विचारले एखादं, ते मला थांबा र, काय विचारायचं, थांबा थांबा. काय पाहिजे तुम्हाला? म्हणले मग ते आजच्या कीर्तनात ब्रह्मण हे बाकीचे सर्व बोलायचे. कशाला पैसे खर्च करायचे, कसला पाऊस झालाय, एवढं कशाला, काय आपल्या जवळची बोलवा. जवळ काय असतंय? चुना आणि भेट पुन्हा पुन्हा. तंबाखू खायचा तर लय नाद बऱ्याच जणाला, तंबाखू खायचा भलताच नाद. आता मला सांगा तंबाखू खाणारे म्हणजे तंबाखू जास्त संपत्ती का चुना लवकर संपतोय? तंबाखू संपत्ती, बरोबर आहे. आणि नेमकं आपण शेतात असतो तर तंबाखू नसते आपण, मग ते तंबाखू चुना मग आपल्या जवळची बोलवा. मग काय बोलवलं? चुना डबा. काय नाही, निस्ता गोंधळे बघा, काय खरं नाही. हे तर का नाही आपल्याला हे काहीच पटत नाही. हा, जे आपल्या धर्माच्या नावाने थुकतं का आणि जे सज्जनाच्या नावाने थुकतो का, त्याला त्याच्या जीवनात किती बी तिने देवधर्म करू द्या, पूजा पाठ करू द्या, त्यांनी तुळजापूरला जाऊ द्या, नाही खंडोबाच्या वाऱ्या करू द्या आणि काही करू द्या, उपयोग होणार.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय.
जय हो.
नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साहे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साहे. म्हणे सत्य कर्म व्हावे साहे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साहे. घातलिया भय नरका जाणे, घातलिया.